मित्रांनो नमस्कार, कसे आहात? उत्तमच आहात ना? उत्तमच असायला पाहिजे. आनंदी आहात ना? नक्कीच आनंदी असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपले जीवन आपल्याला खूप आनंदी करायचे आहे आणि आपले जीवन आनंदी करण्यासाठी स्वतःला प्रयत्नसुद्धा करायचा आहे. मित्रांनो, बरेचदा आपण इतरांकडून किंवा समोरच्या व्यक्तीकडून, घरातील मंडळीकडून किंवा मित्रमंडळीकडून खूप अपेक्षेनुसार अट्टहासाने काही गोष्टी करून घेण्याचा प्रयत्न करतो. पण मित्रांनो, जबरदस्तीने आपल्या इच्छेनुसार इतरांकडून कार्य करून घेण्याने समोरच्या व्यक्तीला त्रासच होतो. आणि आपण जेव्हाही ठरवतो की अपेक्षेप्रमाणे कार्य झाले, पण मित्रांनो आपण आपल्याकडे पाहिले तर नक्कीच आपल्यालाही ते कार्य करून घेत असताना प्रचंड मनस्ताप आणि त्रासच झालेला असतो. मित्रांनो, आपण एक गोष्ट नक्कीच लक्षात घेतली पाहिजे की कुठलाही अट्टाहास न करता, जबरदस्तीने कुठलीही गोष्ट न करता, जर गोष्ट सहजपणे होत असेल तर नक्कीच त्या पद्धतीने करून घेण्याचा प्रयत्न आपण करायला पाहिजे. मित्रांनो, सहजपणाचे कौशल्य आपण अंगी उतरवायला पाहिजे. कुठलीही गोष्ट समोरच्या व्यक्तीच्या आनंदाने आणि आपल्या आनंदाने झाली तर नक्कीच त्या गोष्टीतील आनंद हा द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, असेच सहजपणाचे आणि सिंपल वर्क आपले असावे, जेणेकरून नक्कीच चांगला आनंद आपण जीवनामध्ये घेऊ शकू. मित्रांनो, लक्षात आले असेल ना? नक्कीच आपण या पद्धतीने जीवनाचा आनंद उत्तमरित्या घेऊ शकू. आपले जीवन सुखी, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.